भारतामध्ये जवळजवळ चौदा टक्के लोकांना डायबिटीस आहे हे त्यांना माहिती आहे, पण जवळजवळ पंधरा टक्के लोकांना माहीतच नाही की त्यांना डायबिटीज आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की लोकांना माहीतच नाही आहे?
पंधरा टक्के लोकांना प्री डायबिटीस आहे.
हं.
प्री डायबिटीसचं डेफिनेशन असं आहे की फास्टिंग शुगर शंभर ते एकशे पंचवीस आणि after food one forty to one ninety nine, त्याला इम्पेअर्ड ग्लुकोज टॉलरन्स किंवा pre diabetes with H B A one C five point seven to six point फोरपर्यंत आपण प्री डायबिटीस असं म्हणतो.
हं.
तर डायबिटीसचं डेफिनेशन आहे fasting more than one twenty six, P P more than two hundred आणि H B A one C more than equal to six point five percent. त्यामुळे ह्या ज्या पंधरा टक्के लोकांना जर डायबिटीसमध्ये कन्व्हर्ट व्हायचं थांबवायचं असेल तर आपल्याला काही स्टेप्स आत्तापासूनच घेतले पाहिजे.
हं. ओके, पण आता असे काहीतरी सिमटम्स दिसत असतील ना, तर ते सिमटम्सबद्दल थोडं सांगा की आम्हाला ओळ ओळखता येईल की हा आता आम्हाला डायबिटीसची सुरुवात झाली आहे म्हणून.
ओके, तर ग्रॉस सिमटम्स म्हणजे जे ओळखणार येणार ओळखता येणारे सिमटम्स जे आहेत ते साधारणतः वजन वाढणे आणि बऱ्याच लोकांना जे जे माहीत आहेत सिमटम्स ते खूप जास्त शुगर झाल्यावर म्हणजे पाचशे शुगर झाल्यावरच येतात.
हं. हं, हं.
त्यातले म्हणजे खूप वेळा लघवीला होणे, खूप तहान लागणे, रात्रीतून लघवीला उठावं लागणे, मग वेट लॉस होणे, हे काही मेजर सिमटम्स आहेत.
हं, हं.
हे खूप जास्त शुगर झाल्यावर बहुतेक लोकांना जे दोनशे ते तीनशे चारशेपर्यंत असतात, तर ज्या स्पीडनी शुगर वर किंवा खाली होते यावर सिमटम्स डिपेंड असतात.
हं, हं.
तर हळूहळू शुगर वाढत असेल तर त्यांचं सिमटम्स बऱ्याच वेळेला काहीच नसतात. त्यामुळं बरीच लोकं गाफील राहतात की आम्हाला काहीच त्रास होत नाही तर मग आम्ही का चेक करायचं, इग्नोरही केलं जातं.
बरोबर आहे. आणि खूपदा ते इग्नोरही केलं जातं. तर आता आपण म्हणजे आता माहिती आहे की हां बाबा मला डायबिटीज झाला आहे, तर खूपदा आपण जाऊन चेक करतो किंवा काहीतरी त्रास सुरू होतो तेव्हा आपण जाऊन चेक करतो. तर असं काही आहे का की आपण एक स्पेसिफिक टाईमनंतर जाऊन चेकअप केला पाहिजे शुगरसाठी?
माझं असं म्हणणं आहे की भारतात जन्म घेतला की आपल्याला डायबिटीस होणार हे गृहीत धरलं पाहिजे.
ओके.
कारण आपले जीन्सना हजारो वर्षाच्या फॅमिनमुळे, म्हणजे आपण म्हणतो त्याला दुष्काळामुळे, आपलं बेभरोशाच्या पावसामुळे आपण जे डिपेंडंट आहे या सगळ्या अन्नावर, जे की पावसामुळे येतं किंवा आपली सगळी वसाहत जी आहे ती नदीच्या किनारे वगैरेच आहे किंवा जिथं पाणवठा आहे तिथे, तर त्यामुळे आपण डिपेंडंट आहे आपल्या अन्नासाठी.
हं, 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 हं. हं, हं.
आणि या ह्याच्यामुळे आपण नेहमी सांगतो की खात्यापित्या घरात मुलगी दिली पाहिजे किंवा ही हा सगळा जो आलेला आहे तो त्यांच्याकडे गायी आहेत, दूध दुभतं आहे, त्यांचं वजन जास्त असायचं आणि जे शेतात काम करायचे ते कदाचित त्यांना आठवड्यातून चार वेळा पण नाही मिळत असेल जेवण.
हं.
आज आपण दिवसातून सात आठ वेळा खातो. तर यामुळे आपल्या शरीराला ती सवय लागली की आहे ते अन्न याला कसं पुरवून चरबीमध्ये कन्वर्ट करायचं. आणि त्यामुळे आपलं भारतात तुम्ही बघितलं तर बरेच लोकांना लगेचच चरबी जमा व्हायला, जरी ते दिसायला काटक दिसत असले तरी पोटावर चरबी असतेच.
तर या पद्धतीनं हळूहळू चरबी जमा व्हायला लागते, वजन वाढायला लागतं.
हं, हं.
साधारणतः तिशीनंतर, चाळीशीनंतर आपण चेक करायला सुरुवात केली पाहिजे, कारण चाळीशीनंतर बहुतेक सगळ्या बॉडीचे ॲडजस्टमेंट्स जे आहेत ते बंद व्हायला लागतात. म्हणून आपले जसं केस पांढरे होतात तसंच आपल्या बॉडीने ॲडजस्ट करायचे जे केमिकल मेकॅनिझम आहे, होमिओस्टॅसिस असं म्हणतो, ज्यामध्ये बॉडी ॲडजस्ट करते आपल्या सगळ्या मेटाबॉलिझमला, ते हळूहळू तोकडे पडायला लागतात आणि म्हणून मग ते शुगर किंवा बाकीचे आजार जे आहेत ते त्यावेळेला यायला सुरुवात होतात.
हं, हं. हं, हं, हं. ओके.